नमस्कार मंडळी, आज आपण तयार करणार आहोत मस्त असा स्पॉन्जी मिनी डोसा. दरवेळेला आपण डोसा तयार करतो, पण असं एक काम करणार आहोत आपण मुलांसाठी आणि घरच्यांसाठी. घरामध्ये जे एक एक भाज्या खात नाही त्यांना कसं गणवून भाजी खायला घालायचं हे मात्र लक्षात ठेवून हा पदार्थ तयार केला आहे मी. म्हणजे हे बघितल्यानंतर तुम्हाला कळाले का हे कशापासून मिनी डोसे तयार केले असतील, तर हे आहे दोडक्याचे. तर आपल्या मुलांना आपण ओरडताना दोडका म्हणतो आणि त्याच दोडक्याला आपल्या दोडका खाऊ वाटत नसतो. म्हणूनच म्हटलं आता गंडवायचंच आपल्या मुलांना आणि घरच्यांना, हा खायलाच घालायचाच. तर अर्धा किलो दोडका आणला होता आणि हा दोडका मला संपवायचाच होता. कधीच भाजी आणत नव्हते ही. मग हे दोडका संपवायचं कसा, तर ह्यासाठी एक शक्कल लढवली. तर काय केलं, रवा घातला भिजत दह्यामध्ये, पाणी घालायचं, भिजत ठेवायचं. अगदी आपण डोसा करतो ना, स्पंजी डोसा, रवा डोसा, जे डोशासाठी जे बॅटर तयार करतो ना, त्याच पद्धतीने हे बॅटर तयार करायचं. म्हणजे दही आणि पाणी घालून मिक्स करायचं, 10 मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. म्हणजे आपलं हे डोशाचं इन्स्टंट डोशाचं बॅटर तयार होतं लगेच. तर सुरुवात करूया. इथं आता आपल्या हे दोडका आहे तो चधून घ्यायचा. वरची जी साल असते, काटेरी असतो ना, तो काढून घ्यायचं. म्हणजे कसं असतं, छान असं किसलं जातं आणि बरं पडतं चिरायला. तर तुम्हाला सांगा, तुमच्या घरामध्ये कोणती भाजी खात नसतील तर अशाच पद्धतीने त्यांना खायला घालायचं आणि त्यांना कळणार पण नाही आणि सांगायचं नाही बरं का खाताना की कशाचे आहे ते. तर माझ्या मिस्टरांना 2 ते डोसे संपवले, मोठे डोसे केलते मी, तर छोटे फक्त करून दाखवले आहेत व्हिडिओमध्ये. 2 डोसे खाल्ले तरीसुद्धा त्यांना कळालं नाही की हा डोसा बनवला आहे कसा. फक्त एकच म्हणत होते की एक नंबर झाला आहे, हीच प्लेट आपल्या हॉटेलमध्ये गेलं ना तर 150-200 रुपयाला असं मिळेल, त्यांचं वाक्य होतं हे. तर त्यांना नंतर सांगितलं ना, त्यांना आश्चर्य वाटलं की ह्या दोडका केला, दोडक्याची तू डोसा केलायस काय, म्हणत होती, छान झालं की गं. तर म्हटलं चला हा आपण आपल्या पण माणसांना ही दोडका कसा करायचा हे व्हिडिओ करायचा म्हणून हा तर दोडक्याचा मी डोसा तयार करत आहे. तर दोडका इथं खिसून घेतला आहे, एक घेतला आहे मुलांच्या डब्यासाठी आणि मिस्टरांच्या नाश्त्यासाठी, तर पुरेसं होतं म्हणून एकच घेतला आहे. तर जेवढं आपण पीठ घातले तेवढं भिजत बरोबर मापाने घेतलं आहे. आता हे पीठ आहे ते छान भिजलं आहे, 10 ते 15 मिनटं भिजलं की ह्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं ह्यामध्ये, म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतं, हे बॅटर पण लगेच तयार होतं बरं का. तर तांदळाची भिजत घालायची अजिबात कष्ट करायची गरज नाही बरं का. कुणी शोध लावला आहे कुणाष्ट ह्या रव्या इन्स्टंट रवा डोसाचा, त्याला नाही खरंच आभार मानलं पाहिजे आपल्यासारख्या महिलांनी. तर त्यामध्ये घालायची कस्तुरी मेथी, माल मसाल्यांचा करूया भडीमार. ह्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचं जी मुलांच्या खूप आवडीची असते ती, मीठ घालायचं चवीपुरतं. आणि आपला गोंडस असा हा दोडका आहे तो घालून घ्यायचा, किसला होता तो, तो सुद्धा घालायचा छान असा. तुम्हाला जास्तच घालायचा असेल तर एखादा दोडका ह्यामध्ये वाढवला तरी चालतो.
तर ही एक कांदा घेतला, एक छोटा बारीक चिरलेला मीडियम साईजचा, मिरचीसुद्धा घेतली आणि हिरवीगार कोथिंबीर ही सुद्धा घालून घ्यायचं, त्यामुळे छान टेस्ट येते. तर लपवायचंच आहे तर व्यवस्थित याला लपवायचं, म्हणजे कोथिंबीर आहे रे असं आहे म्हटलं तरीसुद्धा चालतं, खाल्ल्याला सुद्धा त्यासनी कळणार नाही. तर इन्स्टंट आहे म्हटलं इनो तर विसरून चालत नाही किंवा बेकिंग सोडा घातला तरी चालतं. इनो घालायचा आणि थोडंसं पाणी घालून ना हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. तर हे छान असं झालं आहे आपलं मिक्सचर आपल्या दोडक्याच्या डोशाचं. तर सांगा तुम्ही ह्या पद्धतीनं केला तर कमेंट करायला विसरू नका. आप्पे केले तर सुद्धा चालतं बरं का, ह्याचे आप्पेसुद्धा छान होतात. तर तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी, त्यावर सोडायचं तूप. तूप नसलं तर तेलसुद्धा सोडलं तरी चालतं, दोन्हीचीसुद्धा काही गरज नाही तव्याला. तरी पण मुलांना आपलं काहीतरी चांगलं चमचमीत घालायचं म्हणून तूप लावलं आहे खालून वरून. ते बघा छान असं तूप वितळलं की त्यावर घालायचं छोटे छोटे डोसे टाकायचे. म्हणजे कसं आपल्या मुलांचा डबा असतात लहान आणि डब्यामध्ये छोटे छोटे डोसे असे बसतात म्हणूनच छोटे छोटे केले आहेत. आणि मुलांना कसं छोटे छोटे केले की भरपूर खातात असं म्हणूनच हे करूनच मी छोटे केलेत आणि छान वाटतात सुद्धा. तर डोसे असे टाकून घेतले आहेत, गरम तवा झाला आहे आणि पटपट असे डोसे तयार होत ते टेस्टलासुद्धा छान चालते. एकदम भारी गावरान पर्याय म्हणला तर दोडक्याचा डोसा असं म्हटलं तरीसुद्धा चालतो, स्पोंजी डोसा. तर बबलसुद्धा येत आहे. गॅस थोडासा मोठा केला आहे, त्यावर रांगोळी काढायची आपले लाल काश्मीर मिरची पावडरची, ऑप्शनल आहे, मुलांना आवडत असेल तर घाला, नसला तर असंच डोसा दिला तरी चालतो. आणि छान ट्विस्ट केला आहे पुढं मी, काहीतरी आपल्याला नवीन काहीतरी करायची सवयच असते. मला तर सारखं काहीतरी कुठला पदार्थ सडला असं खाऊ वाटत नाही, काहीतरी त्याला नवीन करायचं आणि मग खायचं असं. तर माझ्या मिस्टरांना मी इथं करत होते डोसे, एवढं खाऊनसुद्धा तिने नंतर आणि दोन डोसे मोठे खाल्लेत, म्हणजे बघा किती त्यांना आवडलं असेल. तर वरूनसुद्धा छान असं पलटी करून घ्यायचं, पलटी अल्टी पलटी करून हे भाजून घ्यायचं. वरच्या साईडलासुद्धा छान असं तूप लावलं आहे आणि छान असं सोनेरी कलर येस तर भाजून घ्यायचं. आणि भाजताना लो फ्लेम करायची. मस्त असे झटपट होणारे हे आपले दोडकाचे डोसे तयार झाले आणि मुलांच्या डब्यासाठी, मिस्टरांच्या नाश्त्यासाठी, आपल्यालासुद्धा नाश्ता खूप फायदेशीर आहे, कारण की झटपट होतो पण आणि टेस्टीसुद्धा होतो. तर आता चला काय तर ट्विस्ट करणार होते तुम्हाला सांगते. तर ट्विस्ट म्हणजे ह्यामध्ये घालायचं चीजमध्ये ऑप्शनली आहे, पण ह्यामुळं खूप छान झालं, मुलांनी खूप दातांनासुद्धा खाल्ला आणि डब्यामध्ये सुद्धा मी दिले, बिना चीजचं दिलं आहे डब्यामध्ये आणि घरामध्ये खाताना हे चीज घालून दिलं आहे, खूप छान लागलं असं. तर पलटी आलटी करून छान असं भाजून घेतलं, पहिल्यांदा सगळं पकवून घेतलं म्हणजे व्यवस्थितरित्या हे, आणि नंतर थोडंसं चीज घातल्यावर आलटी पलटी केलं, म्हणजे चीज वितळण्यासाठी, चीज लगेच वितळलं जातं कारण की डोसासुद्धा गरम होता आणि तवा गरम असल्यामुळे चीज लगेच वितळलं आहे. बघा काय दिसतंय बघा देखणं रूप मस्तच असं. मोझरेला चीज असू दे, कोणतंही चीज घाला किंवा असं सुद्धा खूप छान लागतो हा डोसा. घेतला आहे काढून, आता कट करून घेणार आहोत आपण. पिझ्झा कटरनं, सुरीनं कट केलं तरी सुद्धा चालतो. ह्याच्याबरोबर खाण्यासाठी मी केली आहे हिरवी चटणी, मस्त अशी झणझणीत. आणि तुम्हाला सुद्धा नवीन नवीन रेसिपी बघायची असतील तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सोनाली किचनच्या ना रेसिपी अगदी साध्या, सिंपल, कोणीही तयार करेल अशा पद्धतीच्या असतात. तर बघा, एक चीज असतं चटचं हाताला भाजायला लागलं होतं, तरीही सुद्धा खायला अजिबात हायगाई केली नाही मी. तर मुलांसाठी वेगळे टिफिन केलता, नुसता बिना चीजचा, ते पहिल्यांदा बघितलंच असाल तुम्ही. आणि हे माझ्या मिस्टरांना नटवून हे दिलं आहे ताट, हिरवी चटणी, पिझ्झा सॉस आणि हे आपलं झालं आहे दोडक्याचा डोसा, मस्त असा चीजी. तर नक्कीच सांगा, तुम्ही ट्राय करा, तुमच्या मुलांना पण द्या आणि त्यांच्याकडून कमेंट नक्की ऐका. खूप छान होणार हे तुम्हाला 100% सांगणार मी. ते आवडीनंच खाणार ते आणि खाल्ल्यानंतर सांगा की दोडक्याचा डोसा आहे म्हणून. तर ही आहे हिरवी चटणी आणि हा बाईट खायचा आणि म्हणायचं भारीच की ओ. तर असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.